इंस्टाग्रामवरच्या कोयता गँगवर पोलिसांची धडक कारवाई. मागील काही दिवसामध्ये पंढरपूर शहरात गुन्ह्यांचे प्रमाण वाढल्याचं दिसून येत आहे. त्यामध्ये किरकोळ भांडणात देखील आता कोयत्याचा समावेश होऊ लागलाय. त्यामुळे पंढरपुरात सामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या धर्तीवरच पंढरपूर शहर पोलीस स्टेशन आणि उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे साहेब यांनी धडक कारवाई मोहीम हाती घेतली आहे. काल संतपेठ परिसरातील काही तरुणांनी इंस्टाग्रामवर कोयत्याचे व्हिडिओ ठेवले असल्याची खबर पोलिसांना मिळाली होती. वास्तविक असे स्टेटस ठेवल्याने शहरात काहीतरी घडतंय असं जाणवू लागलंय. यासाठी आज पहाटे चार वाजल्यापासून उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे साहेब आणि शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके साहेब यांनी पोलीस पथकासोबत संतपेठ, व्यासनारायण झोपडपट्टी, जुनी पेठ, गोपाळपूर आणि कालिका देवी चौक परिसरात पहाटे चार वाजल्यापासून कॉम्बिंग ऑपरेशन करून अनेक भुरट्या दादांना ताब्यात घेतलंय. या कारवाईमुळे किमान कोयत्याचा धाक दाखवणाऱ्या भुरट्या गुन्हेगारावर पोलिसांचा वचक बसेल हे नक्की. या कोयता गँगमधील अनेकांना आज ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. जरी ही कारवाई छोटी वाटत असली तरी समाजातून याचे चांगले परिणाम दिसून येणार आहेत. वास्तविक दस्तूरखुद्द डीवायएसपी प्रशांत डगळे साहेब आणि शहर पोलीस स्टेशनच्या पोलीस पथकाने ही कारवाई केल्याने नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे.